डायल एकशे बारा नंबरवरून माहिती दिल्यानंतर तोफखाना पोलिसांनी एका घरातून आठ हजार रुपये किमतीचा आठशे ग्राम गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी अशोक गंगाराम कांबळे, वय सदतीस, राहणार चिचोंडी पाटील, तालुका नगर, हल्ली राहणार मोकाशे वस्ती, वाणीनगर, पाईपलाईन रस्ता, सावेडी यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अंमलदार गोरख धाकतोडे यांनी फिर्याद दिली आहे. सोमवारी आठ जानेवारीला पहाटे ही कारवाई करण्यात आली. अंमलदार धाकतोडे यांच्यासह पोलीस अंमलदार गोपिक क्षीरसागर हे रविवारी सात जानेवारीला रात्री हद्दीत गस्त घालत असताना एका व्यक्तीने फोन करून शेजारी असलेल्या घरात गांजा ठेवले असल्याची माहिती त्यांना दिली. पोलिसांनी सदरची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून सोमवारी पहाटे चारच्या सुमारास वाणीनगर येथील संतोष मोकाशे यांच्या भाडोत्री खोलीमध्ये राहत असलेल्या अशोक कांबळे यांच्या खोलीत तपासणी केली असता त्याच्याकडे आठशे ग्राम गांजा आणि गांजा पिण्याची चिलीम सापडली. पोलिसांनी सर्व मुद्देमाल जप्त केला असून कांबळे विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.